वर्षाची एक तरुणी निवडणुकीच्या रणसंग्रामात उतरते काय, तिला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली जाते काय, पूर्ण या रणधुमाळीमध्ये ती प्रचार करते काय आणि 22व्या वर्षी नगराध्यक्ष म्हणून निवडून येते काय, ही आख्यायिका नसून ही सत्यता आहे. आणि सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यामधील सिद्धीने हे आता तिच्या कर्तृत्वाने सिद्ध केलेलं आहे. मी सध्या आहे मोहोळ तालुक्यातील वीरभद्रेश्वर जे मंदिर आहे त्या ठिकाणी आहे. या वीरभद्रेश्वर मंदिराचे पुजारी जे आहेत त्यांची असणारी ही कन्या आहे. खरं तर अवघ्या 22 वर्षाची ही कन्या आहे. तिचं शिक्षण जर आपण बघितलं तर एम.कॉमचं ती शिक्षण घेते, CAच्या सोबत काम करते. म्हणजे घर चालवत असताना, शिक्षण घेत असताना, या सर्व गोष्टी करत असताना ती आता राजकारणात पडलेली आहे आणि नगराध्यक्ष पदाचा गुलाल जो आहे तो आता तिच्या अंगाला लागला आहे. आपल्यासोबत सिद्धी आहे. सिद्धी, खरं तर सर्वप्रथम तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you.
अवघ्या 22व्या वर्षी नगराध्यक्ष होईल अशा पद्धतीची कल्पना तरी केली होती का?
नाही. म्हणजे माझं तसं शेड्यूल माझं घर ते कॉलेज होतं. पण ह्याची कधी कल्पनाच केली नव्हती आणि अचानक हे आलं SC आरक्षण आलं आणि त्याच्यानंतर सगळं आम्ही चालू केलं हे.
साधारण आता नगराध्यक्ष तर तू झालेली आहेस, नगराध्यक्ष होण्या अगोदरचं तुझं जीवन कसं होतं आणि जेव्हा तुला उमेदवारी मिळाली त्यानंतर तू प्रचार केला असशील आणि आता तू नगराध्यक्ष झालेली आहेस, ह्या दोन्हीमधला नगराध्यक्ष होण्या अगोदरचा तुझा जीवन प्रवास आणि निवडणूक लढवत असतानाचा प्रवास काय होता, काय फरक जाणवला?
कॉलेजला जायचं तेव्हा मी म्हणजे सिम्पलच असायची, एवढं काय माझं नव्हतं. म्हणजे सगळे फ्रेंड सर्कल भरपूर होतं माझं. आणि मग नंतर मी जॉब करायला लागले, तिथं पण म्हणजे होतं सगळं, तिथलं पण फ्रेंड सर्कल मोठं होतं. आणि नंतर अचानक म्हणजे जेव्हा माझा प्रचार चालू झाला फॉर्म भरल्यावर, त्यानंतर अजून सगळे जनता ओळखायला लागली मला, जे ओळखत नव्हते ते सुद्धा ओळखायला लागले मला.
पगार किती जॉब लागला?
साधारण तुझा पगार किती होता? तू CA कडे काम करायचीस, त्यासोबतच शिक्षण सुद्धा घ्यायचीस, साधारण तुझा पगार काय होता त्यावेळेस?
तेव्हा 7,000 होता मला पगार.
बरं, आणि काय तुझं शेड्यूल काय असायचं?
तसं शेड्यूल म्हणजे माझी सेविंगच असायची सगळी. असं कधी बाहेर कुठे जाणं नाही, येणं नाही, म्हणजे कुठे मैत्रिणीसोबत कॅफेला वगैरे जाणं माझं असं काय नव्हतं. मी घरीच असायची जास्त तर.
म्हणजे कामाचा वेळ कसा असायचा, शिक्षणाला किती वेळ द्यायचीस, कुठं कुठं कशा पद्धतीनं तू तुझ्या कामाच्या वेळा गुंतवायचीस?
कॉलेज असायचं सकाळी 8 ते 10 असायचं कॉलेज. आणि मग घरी याय आणि नंतर ऑफिस असायचं माझं 10:30ला. मी त्यांना टाईम सांगितलेला होता सरांना, 10:30 ते 6पर्यंत करायची मी. आणि मग ते माझं टाईम रोजचं तेच शेड्यूल असायचं माझं.
आता तू नगराध्यक्ष झालेली आहेस. खरं तर नगराध्यक्ष ही खूप मोठी जबाबदारी असते, आपल्या नगरीचे प्रथम नागरिक म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. येत्या 5 वर्षामध्ये मोहोळचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी तुझ्याकडे काही ब्ल्यू प्रिंट आहे का?
ब्ल्यू प्रिंट म्हणजे आता मोहोळ शहरातल्या जनतेची एक समस्या म्हणजे जास्त काही नाही. एक रस्त्याचं आहे, अंडरग्राऊंड गटारी, सांडपाण्याचं, पिण्याच्या पाण्याचं असेल आणि आम्ही त्याप्रमाणे त्याही आम्ही समस्या सोडवू आणि तसा आम्ही जाहीरनामा पण दिलेला.
नक्कीच जाहीरनाम्यामध्ये दिलेल्या पद्धतीनं ती आता तिची कृती जी आहे ती अंमलात उतरवण्याचा ती प्रयत्न करणार आहे. या सिद्धीच्या मागे ज्यांनी सिद्धीला या रणांगणामध्ये उतरवलं ते मोहोळ नगरीचे प्रथम नगराध्यक्ष सध्या आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, काय निकष तुम्ही ठरवले होते की जेणेकरून सिद्धीला ही उमेदवारी तुमच्याकडनं देण्यात आली?
एकीकडे कोटी रुपये टॅक्स भरणार उमेदवार आमच्या पुढे होता आणि दुसरीकडे महिन्याला 7,000 रुपये पगारीवर काम करणारा आम्ही उमेदवार चॉईस केला. हा उमेदवार आमच्या भागातला असल्यामुळं, आमच्या गल्लीतला असल्यामुळं, आमच्या गवत्या मारुती चौकातला असल्यामुळं, ज्या चौकात मी तयार झालो, ज्या चौकाने मला पाठिंबा दिला, ज्या गल्लीने मला पाठिंबा दिला, तर माझं कर्तव्य की माझ्याच गल्लीतला उमेदवार, माझ्याच भागातला उमेदवार असला पाहिजे. हा पहिल्यांदा निकष लावला. दुसरी गोष्ट, किशोर वस्त्रे हा माझ्यासोबत काम करणारा, त्याच्याशी चर्चा केली आणि त्यानं सांगितलं की आमच्या घरामध्ये चुलत्याला 2 मुले आहेत, त्यांच्या दोन्हीकडे बी दाखला आहे. मग त्यांच्या घरामध्ये मिटिंग घेतली आणि मिटिंग घेऊन विचारलं, बाबा तुमच्याकडे दाखला आहे का दोन्हीकडे? दोघांनी सांगितलं आमच्याकडे दाखला आहे. मग वय विचारलं दोन्हीला बी मी, मग एकीचं वय 21च्या आत होतं, 21 असल्याशिवाय निवडणूक लढवता येत नाही आणि सिद्धीचं वय 21 पूर्ण असल्यामुळं सिद्धीला त्या दिवशी सांगितलं की तू नगराध्यक्ष जे आपल्या शिवसेनेचे उमेदवार आहे, तू कामाला लाग. त्यांच्या कुटुंबाला सांगितलं तुम्ही गाठीबिटी घ्या, बाकी इतर कशाचीही तुम्ही चिंता करू नका, सर्व यंत्रणा ही सगळी आम्ही लावतो, तुम्ही फक्त लोकांपाशी जाऊन मतं मागण्याचं काम करा. आणि मतं मागत असताना माझी मिसेस क्षमा बारसकर, Siddhi Vastre सातत्यानं सगळ्या प्रभागामध्ये फिरण्याचं काम केलं. त्यांनी चांगल्या पद्धतीने यंत्रणा लावली, मी चांगल्या पद्धतीने यंत्रणा लावली. उमेशदादा असतील, राजाभाऊ खरे असतील, चरणराज चौरे असतील. शिंदे साहेबांची सभा या ठिकाणी झाली आणि शिंदे साहेबांनी सांगितलं की मूर्ती जरी लहान असेल तर कीर्ती महान होईल. आणि त्याच पद्धतीने या मोहोळ शहराच्या विकासाच्या संदर्भामध्ये ज्या ज्या समस्या आहेत त्या त्या समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
शिंदे साहेबांच्या सभेचा विषय निघाला म्हणून शिंदे साहेबांच्या सभेमध्ये त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं होतं की तुम्ही सिद्धीला निवडून आणा, तिच्या विजयी सभेला मी येईन. काही बोलणं झालंय शिंदे साहेब?
शिंदे साहेबांचा मला फोन झाला, शिंदे साहेबांनी माझं अभिनंदन केलं मोरे साहेब सचिव आहेत, त्यांनी माझं अभिनंदन केलं, पलांडे साहेबांनी माझं अभिनंदन केलं. म्हणजे राज्याच्या सर्व नेतृत्वाने अभिनंदन त्या ठिकाणी केलेलं आहे. येत्या 1 ते 2 दिवसामध्ये आम्ही शिंदे साहेबाला भेटायला जाणार आहे आणि शिंदे साहेबांची विजयसभेची तारीख या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडून मागून घेऊन आणून या मोहोळमध्ये शिंदे साहेबाच्या उपस्थित विजयसभा करू.
नक्कीच आपण बघतोय की उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सिद्धीच्या विजयी सभेला मी मोहोळला येईन अशा पद्धतीचा शब्द दिलेला होता. आता बघायला लागणार आहे की सिद्धीच्या विजयी सभेला Eknath Shinde येतात का? सिद्धीचे वडील आपल्यासोबत आहेत. खरं तर अतिशय भावनिक असा क्षण आहे, कारण खूप मोठी निवडणूक होती, खूप मोठा अर्थव्यवहार निवडणूक म्हटल्यानंतर सर्वसाधारण कुटुंबामधून तुम्ही येताय, पतसंस्थेमध्ये काम करता, हे पेलवेल आपल्या मुलीला असं तुम्हाला वाटलं होतं का?
मला हे अजिबात म्हणजे स्वप्नातही मी त्याचा विचार केला नव्हता, कारण समोरची पार्टी खूप मोठी होती आणि ह्या प्रचारामध्ये सुद्धा आम्ही बघितलं की आम्हाला ज्या ज्या ठिकाणी जाईल आम्हाला त्या त्या ठिकाणी मतदारांनी जो आम्हाला एक विश्वासाचा हात आमच्या पाठीवर फिरवला की आम्हाला या मोहोळ गावामध्ये महाराज म्हणून ओळखतात की महाराज तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, तुमच्या मुलीच्या पाठी आम्ही खंबीरपणे उभे आहे. आणि त्या प्रकारचाच मतदारांनी आम्हाला शेवटपर्यंत आम्हाला मताच्या रूपाने आशीर्वाद देऊन माझ्या मुलीला त्यांनी एक आज या नगराध्यक्ष पदासाठी विजयी केलेला आहे. हा,
खूपच खूपच हा भावनिक क्षण आहे, डोळ्यामध्ये आसवं तरळत आहेत तुमच्या. काय मेहनत घेतली तुमच्या सिद्धीनं या संपूर्ण निवडणुकीच्या काळात?
तसं बघायला गेलं तर सिद्धी आणि रमेश बारसकरांच्या मिसेस सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 11:30पर्यंत त्या अख्ख्या मोहोळमधून फिरायच्या, प्रत्येकाच्या घरोघरी, प्रत्येकाच्या ह्याचे, आणि त्यांच्याबरोबर आमचा लिंगायत समाज हा त्यांच्या पाठीशी असायचा. आणि आम्ही समजा एका विभागामध्ये त्या दोघी गेल्या तर बाकीचा विभाग आम्ही सगळा हे करत होतो की बाबा त्या विभागामध्ये, कारण नगराध्यक्षपदाच्या प्रचारासाठी पूर्ण ह्या टोकापासून ते मोहोळच्या त्या टोकापासून पर्यंत की बाबा नगरसेवकांना ठराविक भाग होता प्रचार, पण आम्हाला पूर्ण मोहोळ शहर फिरायचं होतं आणि प्रचाराला अवघे 5 दिवस होते, त्याच्यामध्ये आम्ही ते कव्हरच करू शकत नव्हतो. आणि जे काय आम्हाला रमेश बारसकरांच्या मिसेस असो, रमेश बारसकर असो, त्यांच्या घरातले फॅमिली मेंबर यांनी खूप म्हणजे खूप मोठी साथ दिली आम्हाला प्रचारासाठी.
नक्कीच आपण बघू शकतोय की अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून आलेली Siddhi Vastre हिनं आता स्वतःच्या कर्तृत्वानं अवघ्या 22व्या वर्षी मोहोळ नगरीचं नगराध्यक्षपद जे आहे ते मिळवलेलं आहे. आता येत्या काळात बघायला लागणार आहे की ज्या पद्धतीनं उपमुख्यमंत्री Eknath Shinde म्हणाले मूर्ती लहान आणि कीर्ती महान, त्या पद्धतीनं सिद्धीची कीर्ती ही कितपत यशाला जाते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन नागेश चिप्पासह Vishwabhushan Limaye, Saam TV news, Mohol, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.